बीड जिल्ह्यातील परळी नगर परिषदेच्या निवडणुकीत जनतेने पुन्हा एकदा आपला कोल स्पष्ट केला आहे असे धनंजय मुंडे यांनी म्हटले आहे माझ्यावर सातत्याने टीका करणाऱ्या विरोधकांना परळीच्या मायबाप जनतेने योग्य धडा शिकवला असल्याची प्रतिक्रिया माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे यांनी दिली निवडणूक निकालानंतर प्रतिक्रिया देताना धनंजय मुंडे म्हणाले की आपण खासदार असो वा आमदार पद कोणतेही असो परंतु करार निर्णायक जनताच असते परळीतील जनतेने आपल्यावर दाखवलेला विश्वास हा केवळ राजनीतीसाठी नव्हे तर विकासाच्या भूमिकेवर शिक्कामोर्तब करणार आहे असेही त्यांनी स्पष्ट केले परळी शहरात आणि तालुक्याच्या विकासासाठी आपण यापुढेही तळ ठोकून काम करत राहू जनतेच्या अपेक्षांवर खरे उतरण्याचा प्रयत्न कायम राहील असे आश्वासन धनंजय मुंडे यांनी यावेळी दिले मी पहिल्यांदा परळीच्या मायबाप जनतेचे मनापासून व्यक्त करतो की त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी आणि रिपाईच्या महायुतीला आज या ठिकाणी कौल दिला जवळजवळ एका दुसरी जागा सोडली तर जवळजवळ सर्व जागा महायुतीच्या आलेल्या आहेत जे अपक्ष आहेत सुद्धा या ठिकाणी महायुतीचेच आहेत त्यामुळं फक्त आत्ता ए एम आय एम आणि पंजा कुठंतरी पुढे आहे दोन जागेवर एवढं कळतं आहे पण जवळजवळ सर्व जागेवर या ठिकाणी महायुतीने विजय मिळवला आहे आणि ऐतिहासिक मताने नगराध्यक्षसुद्धा या ठिकाणी निवडून येतील नाही भाषण कुणी करू दिलं नाही असं म्हणतात मला कुणी रोखलं होतं भाषण करायला मी एवढंच म्हणलं होतं की याचं उत्तर ज्यांनी ज्यांनी माझ्यावर टीका केली आहे ज्यांनी ज्यांनी माझ्या परडीला बदनाम केलं आहे याचं उत्तर मात्र त्यावेळेस मी दोन तारीख बनलं होतं निवडणूक नामली म्हणून आज एकवीस तारखेला परळीच्या मायबाप जनतेकडून ज्यांनी ज्यांनी आम्हाला बदनाम केलं त्यांच्या तोंडात ही चपराक आहे खासदार तळ ठुकून राहिले किंवा इथंच राहिले तरी परळीच्या मायबाप जनतेमध्ये काही फरक पडत नाही हे हे नक्कीच आहे की ज्या ठिकाणी महायुतीमध्ये ज्या ठिकाणी महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचं जमलं नाही तिथं मात्र कमळाला विजय मिळाला आहे त्यांचं अभिनंदन हो मी आत्ता निघालोच आहे